हाय, आता मी आहे गाडीमध्ये. हाय परी.
हाय. आणि आज चांगलं ऊन पण आलेलं.
पाहू शकता छान ऊन पण आहे. Hi mummy. आता रेडी गाडी चालवत आहे. आम्ही चाललो आहे आता पुण्यामध्ये व्हिडिओ करण्यासाठी.
चल मग.
चला मग कुठे?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
आम्ही आता एअरपोर्ट रोडवर आहे.
अरे मला आपण चांगले.
येरवडा ब्रिज. गणपतीसाठी पूर्ण सेटअप तयार आहे पुण्यात. आज पुण्यात खूप जास्त गर्दी आहे. मंडळाची सुद्धा तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे ठिकठिकाणी खूप सारी गर्दी आहे. इथे पाहू शकता सगळे आयुर्वेदिक साहित्य मिळतात. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण आयुर्वेदिक साहित्य आहे. यांचे 150 वर्ष जुनं शॉप आहे. काका, तुमच्या शॉपला किती वर्ष झाले?
150 वर्ष सहज झाली.
अरे बापरे.
याला पुरावा असा आहे, जंगली महाराजची समाधी आहे, त्याला 130 वर्ष झालेत.
अच्छा.
आणि जंगली महाराजचे जे गुरुबंधू होते लालबुवा सातारचे, ते आपल्या इथे येऊन बसायचे.
अच्छा.
आणि अशी पिढी दर पिढी माहिती मिळत गेली.
हम्म.
म्हणजे तसं म्हणताल तर बऱ्याच पुरावे देता येतील, पण आता एकंदर आपलं दुकान किंवा आपण दुकान पुण्यात असलेली प्रसिद्धी की बाबा ह्या दुकानात गेलं की सगळं मिळेल आणि चांगलं मिळेल, स्वस्त मिळेल.
हां. हो.
सहज 150 वर्ष झाली.
हो.
सुरुवात आमच्या आजोबांच्या मामांनी केली, मग आमचे आजोबा, मग आमचे मोठे काका, धाकटे काका, मग आमचे थोरले चुलत भाऊ, त्याच्यानंतर आमचे सख्खे मोठे भाऊ, मग आम्ही आणि आमचा धाकटा चुलत भाऊ, आणि आता आमच्या एका भावाचा थोरल्या भावाचा पोरगा आणि माझा पोरगा असं दुकान सांभाळतो.
हम्म. हम्म.
आणि पुण्यातल्या लोकांचा असा विश्वास आहे की जे काय मिळेल ते चांगलं मिळेल.
अच्छा. हम्म. हो.
याच्यात सगळ्यात मोठी पावती आम्हाला पुणेकरांनी ही दिली, ज्यावेळी कोविडचा त्रास भयानक जगाला त्रास देत होता, आमच्याकडे एक अमृतधारा म्हणून औषध मिळतं, 3 वस्तू, थंड गोवाफुल आणि कापूर.
हां. हां, हां.
ते एकत्र टाकले की त्याचं एक तेल तयार होतं.
अच्छा.
ते पाण्यात टाकून वाफ घेतली की श्वसनाचे सगळे आजार पूर्ण बरे होतात.
हां.
या तयार झालेल्या मिश्रणाला अमृतधारा म्हणतात.
अच्छा.
त्याचा असा उपयोग की काय श्वासासाठी 2 थेंब साखरेवर टाकून खाल्लं तर पोट दुखणं कमी होतं. बारीक बोळा बसवला दाढेत तर दाढ दुखायची बंद होती. असे बरेच असे बारके बारके पारंपरिक उपाय की फार खर्च न होता आणि पटदिशी इलाज होणारे उपाय आहेत.
पारंपरिक.
आणि तसे आम्हाला बैठक आमची जी काय ती कसबा पेठेतली.
हो.
म्हणून पूर्वी कसबा पेठेत एखादी आजी वाड्याची आजी असायची. कुणालाही वाड्यातल्या माणसाला, पोराला, बाईला शक्यतो औषध घ्यायला लागायचं नाही. अशा परंपरेत आम्ही वाढलो आहे आणि असे खूप छान चांगले संस्कार आम्हाला आमच्या घरच्यांनी आणि आमच्या समाजाने दिलेले आहेत.
हो.
आणि याचा अनुभव तुम्ही घ्यालच.
हो.
आता तुम्हाला मूळव्याधचं औषध दिलं आहे.
हं.
प्रत्येक गोष्ट खाण्यापिण्यावर अवलंबून असते.
बरोबर.
हिरवी मिरची, वांगं, बटाटा, दही आणि केळं टाळलं तर पोटाचा त्रास किंवा मूळव्याध होत नाही.
बरोबर.
वांगं, बटाटा, भात, डोसा, उत्तप्पा, पोहे टाळले तो वाताचा त्रास होत नाही.
बरोबर.
दही, लिंबू, मेथी, काकडी, तुरडाळ, गवारीच्या शेंगा टाळले तर पित्त होत नाही. आधी पित्त होतं आणि नंतर BP वाढतं.
बरोबर.
काय हा सगळा एकंदर प्रवास आहे. थोडक्यात थोडे माफक पैशात जनतेला सुदृढ आयुष्य लाभावं हीच प्रामाणिक इच्छा.
बरोबर.
जय श्रीराम.
आणि मी गुगलवरून सर्च करून आले.
अरे वा, तुम्ही कुठं राहिलाय?
मी लोहगावला राहिले आहे. गुगलवरून सर्च करून आले. गर्दी तर किती आहे म्हणजे मला खूप लॉकडाऊनमध्ये खूप गर्दी होती.
बाय ना, काही काहीच गर्दी नाही. तुम्ही लॉकडाऊनला यायचं होतं. लॉकडाऊनला इथून चौकापर्यंत लाईन जाईल आणि पैसे माफक आहेत का तर दे, नसतील तर दे पुढच्या वेळी.
बापरे! बापरे!
आणि एक अशा हजारो रुपयाचा व्यापार केला आम्ही. ज्यावेळी माणसं माणसाला घाबरायला लागली, शेवटचं 10 दिवसाचं जे आलं ना लॉकडाऊन, इतकं महाभयानक होतं.
हं. हो. खूप महाग आहे.
कट टू कट पैसे असेल तर ते नाही, आता आपण घेऊ पुढच्या वेळी. 1 रुपया बुडला नाही.
बाप
हजारो रुपये लोकांनी आणून दिलेले आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळं प्रामाणिकपणे सचोटीने व्यापार करतोय.
हो.
<laughs> एवढी आणि हो हो खूप.
आमची माझी बहीण पण येते तुमच्याकडे. तिला पण खूप फरक पडला.
आणि फार पैसे लागतात किंवा अजून एक भ्रम पसरवला की देशी औषधाला इमर्जन्सी नाही, हे सगळं खोटे
नाही, आयुर्वेदिक औषधाने फरक पडतोच ना.
नाही. इमर्जन्सी नाही, खोटे. आता मी जे सायनसचं औषध सांगितलं ना तुम्हाला, सायनसचं औषध वर्षानुवर्षे इंग्लिश खातात आणि त्याची ॲडिक्ट होतात, म्हणजे त्याची सवय लागते.
हां. हो.
ठराविक वेळ झाला की ते औषध खायलाच लागतं. आपलं औषध जास्तीत जास्त 3 आठवडे, 1.5 महिन्यात वर्षानुवर्ष सायनस किंवा मायग्रेन बरोबर होतं.
बरोबर. तो जातोच.
आणि माफक अपेक्षा आहे की माझा समाज सुदृढ असावा.
बरोबर आहे.
आणि अजून एक नियम आहे, बहुतेक लोकांची उठायची वेळ चुकीची आहे.
हो.
सूर्योदय झाल्यानंतर उठतात, मग ती लोकांचा चेहरा सांगतो की हे आजारी आहेत.
बरोबर आहे.
एक साधा आणि सोपा नियम लहान पोरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत एक नियम करावा.
हं.
सूर्योदयापूर्वी उठून 4 थेंब घाम काढला व्यायामाने तर आयुष्य फार सुंदर आणि छान आहे.
हं. हो.
आणि मजा घ्यायला शिकायचं. फक्त पैशासाठी कामच नाही करायचं.
बरोबर.
कामाचा एक आनंद असतो. आता या बाईंना मी तोंडावर विचारलं, तुम्हाला बरं काय नाही वाटत आहे?
हो.
एवढं मोकळं जे काय आपण थेट बोलतो, आपलं काय नातं आहे?
हां. बरोबर आहे.
बरं, आपल्या मनातल्या प्रेमळ भावना किंवा आपल्याला जे त्यांच्याबद्दल वाटते ती काळजी, बाकी काय?
बरोबर आहे.
पैसे तर खूप मिळतात आणि नशिबाला असतात ते कुठं जात नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं असंच लोकांचं प्रेम राहावं, विश्वास राहावा, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
बरोबर आहे. आणि तुम्ही एवढी गर्दी असताना पण वेळेत वेळ काढून.
नाही नाही, ह्याच्या आधी तुम्हाला माहिती तर गंमत सांगतो. आमचे काका होते, ते 13व्या वर्षी दुकानी बसले, 87 वर्षापर्यंत दुकानी बसले.
हां. हं.
पण त्यांनी कधीही कोणाला मुलाखत दिली नाही, कधीही सांगितलं नाही मी हे करतो.
बापरे!
आणि आम्ही फार टाळतो हे, कारण काय ह्याच्यात बरेच प्रकार असतात.
हां.
ठीक आहे आपण हो, आणि कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला काय जाळतात, त्यामुळं आपण करतो ते ठीक आहे.
खूप प्रकार असतात. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता हे आमचे चिरंजीव आहेत.
हां.
आणि अजून गंमत अशी आहे, घरात 9 पोरं आहेत, त्यातली 6 पोरं फॉरेनला आहेत.
हं.
आणि आत्ता सध्याची जागतिक परिस्थिती अशी आहे, एकाच देशाला भविष्य आहे, तो म्हणजे माझा भारत देश.
हं. बरोबर आहे.
फार गोंधळ घातला.
मी एवढं आयुर्वेदिक औषध घेतलेलं आहे. मी खूप ऐकलं होतं या शॉपचं. पाहूया आता कसा रिझल्ट येतो तो.